जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक एकची सर्वसाधारण सभा शनिवारी पंधरा जून रोजी शांतीसागर मंगल कार्यालय इथं आयोजित करण्यात आली आहे.
जिल्हा परिषद पतसंस्था क्रमांक एक या संस्थेला दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात सहासष्ट लाख रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे. त्या अनुषंगानं लाभांश आणि बचत ठेव व्याज अशा एकूण चौऱ्याण्णव लाख रुपयांचं वाटप मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते ऑनलाईन होणार आहे. ही रक्कम सभासदांच्या खात्यावर सोमवारपासून जमा होणार असल्याची माहिती पतसंस्थेचे चेअरमन विवेकानंद लिंगराज यांनी दिली. पतसंस्था कर्जावर सहा टक्के दरानं व्याज आकारणी करते. वसुली कमी होऊनही संस्थेनं अत्यंत काटकसरीनं कामकाज करून लाभांश चार टक्के तर बचत ठेवीवर पाच टक्के व्याजदरानं व्याज अदा करण्यात येणार आहे. संस्थेचं भागभांडवल सतरा कोटी सोळा लाख रुपये झालं आहे. बचत ठेव सहा कोटी एक्क्याऐंशी लाखांची आहे. जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक एकच्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या नव्वदाव्या सर्वसाधारण सभेनिमित्त शनिवारी पंधरा जून रोजी शांतीसागर मंगल कार्यालय इथं रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेला मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्यासह जिल्हा परिषदेचे विभाग प्रमुख उपस्थित राहणार असल्याची माहिती vice chairman S A Chelekar यांनी दिली.
या निमित्तानं, या सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे सर्व सभासदांचे आरोग्य तपासणी हेही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सेवानिवृत्त सभासदांचाही सन्मान या निमित्तानं या ठिकाणी माननीय प्रमुख अतिथींच्या हस्ते या ठिकाणी आपण करणार आहोत. या सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं सतरा विषय या ठिकाणी मंजुरीसाठी ठेवण्यात आलेले आहे. अत्यंत काटकसरीनं या ठिकाणी कामकाज या ठिकाणी केलेलं आहे. सर्व संचालकांचा यात मोठा रोल या ठिकाणी आहे. त्यामुळं यावर्षी पतसंस्थेने खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. लाभांश आमचे कर्ज मर्यादा, कर्जावरील व्याज जे आहे सात लाख रुपये सहा टक्केने देतो आहोत आणि या ठिकाणी आम्ही बचत ठेवर पाच टक्के इतका लाभांश आणि चार टक्के लाभांश असे या ठिकाणी आम्ही वितरित करणार आहोत. असे एकूण नऊ टक्के लाभांश सर्व सभासदांना वितरित केले जाणार.
या प्रसंगी संचालक श्रीशैल देशमुख, एस पी माने यांच्यासह संचालक मंडळ सदस्य उपस्थित होते.